कालच्या जुम्माला आपण बघितलं का एक लोकप्रतिनिधी माजी खासदार पाच वर्षानंतर इथं अवतरित झाले आणि ते आमचा रा- रमजानचा एक कार्ड छापला आणि लोकांना वाटलं.
नाव घ्या ना.
अमोलजी कोल्हे, आम्ही घाबरत नाही. कोल्हे लांडग्यांना आम्ही घाबरत नाही. मुस्लिम समाज याच्या मागे घाबरला नाही आणि घाबरणार पण नाही. आता विद्यमान खासदार या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर पाच वर्षात मुस्लिम समाजाला एक रुपयाचा निधी दिला नाही. मुस्लिम समाज ज्या ज्या ठिकाणी त्याला अडचणी आल्या, ज्या ज्या ठिकाणी त्याला त्रास झाला, ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं, त्यांना तकलीफ झाली, त्या त्या एकही ठिकाणी हा माणूस कधी आला नाही. कधी त्यांना सांगितलं नाही, कधी त्यांना सांत्वन केलं नाही का तुम्हाला काय अडचणी आहेत. निधी तर सोडावा, एक रुपयाचा निधी नाही, एक छदाम टिकलीचा निधी दिला नाही. एक आमचा कार्यकर्ता आमचे आकिब भाई यांनी एकदा त्यांच्या एका अपघाताप्रसंगी त्यांना फोन लावले, जवळपास त्र्याहत्तर त्यांना फोन लावले. त्र्याहत्तर फोन लावल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी तो फोन उचलला नाही आणि फोन उचलता न उचलता त्यांना सांगण्यात आलं का हे काय नारंगावचा बंगला नाहीये, तुम्ही असं इकडे यायचं नाहीये. अशा पद्धतीनं जर त्र्याहत्तर त्र्याहत्तर फोन मुस्लिम समाजाचे जर उचलणार नसतील तर उद्याच्या भविष्यात शंभर टक्के मुस्लिम समाज त्यांचा विचार करणार आहे. त्यासोबत त्यांचे दुसरे माजी आम- माजी खासदार आहे तर त्यांच्यापेक्षा मोठा कहर आहे. त्यांनी चुकीच्या पद्धतीने काय कामं केली जुन्नरमध्ये दोन हजार तेराच्या दंगलीच्या वेळेला, त्यांना आम्ही दाखवलं, कोर्टामध्ये आणलं, त्यांना सोडणार नाही. कुणीही असून द्या, चुकीच्या पद्धतीने मुस्लिम समाजाला टार्गेट करत असेल, कुणीही मुस्लिम समाजाच्या संदर्भात चुकीचे धोरणं करत असतील तर उद्याच्या भविष्यात त्यांना आम्ही संविधानाच्या मार्गाने कायद्याच्या चौकटीत त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. जे काही आम्हाला शक्य होईल, जे एम एफ सी असून द्या, सेशन असून द्या किंवा हायकोर्ट असून द्या किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांना घेऊन जायची धमक आमच्यामध्ये आहे. आमच्या इत्तेहाद मुवमेंटच्या माध्यमातून आम्ही कोणत्याही उद्याच्या भविष्यात कुणालाही सोडणार नाही. जे काही लोक चुकीच्या पद्धतीने कामं करतील, जे जुन्नर तालुक्यात जातीवाद करतील आणि जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करतील, हिंदू मुस्लिम समाजाचा सामाजिक सलोखा बिघडवणार असतील, त्यांना आम्ही कधीही सोडणार नाही. त्यांचा कार्यक्रम करू, निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा करू. साडेतीन लाख मुस्लिम समाज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहे, हे आपण विसरू नये. साडेतीन लाख म्हणजे काय जोक नाहीये. जवळपास वीस टक्के मुस्लिम समाज या मतदारसंघामध्ये राहतो. हडपसरपासून जुन्नर तालुक्यापर्यंत मुस्लिम समाजाने आपण काय काम केलं या ठिकाणी? एक रुपया सुद्धा निधी दिला नाही. एक मुस्लिम समाजाला कधी फोन करून विचारलं नाही का तुम्हाला काय अडचण आहे. आमच्या मुस्लिम समाजाचे काही मुलं जर चुकीचं वागत असतील, मी त्यांचा कान धरतो आणि त्यांना सांगतो का असं वागू नका, तुम्ही चांगल्या पद्धतीने वागा. हिंदू मुस्लिम सलोखा राहिला पाहिजे, हिंदू मुस्लिम एकता राहिला पाहिजे. हा देश जेवढा त्यांचा आहे तेवढा आपला पण आहे. या देशाच्या मातीमध्ये आपलं रक्त आहे आणि हा मुस्लिम समाज काय एक झा झाड रोपटं नाहीये का उचललं आणि त्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेले. या भारताचा मुसलमान, जुन्नरचा मुसलमान, महाराष्ट्राचा मुसलमान, जिल्ह्यातला मुसलमान शेवटची कयामतचा दिवस उघडणार उजळणार ना त्या दिवसापर्यंत या मातीमध्ये टिकून राहणार आणि ही माती सोडणार नाही आम्ही. आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही या भारताच्या मातीमध्ये आणि इथंच जगणार आणि याच मातीत दफन होणार, आम्ही कुठं जाणार नाही. हा आमचा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आमचा इशारा आहे. अय उम्मत के गैरतमंद मुसलमानों, कोल्हे लांडगे लांडे इनके भरोसे पे मुसलमान समाज नहीं है, इनसे डरने की कोई बात नहीं. तुम साबित कदम रहो, तुम हक पे रहो, गलत काम करो नको. हमको किससे डरने की कोई ज़रूरत नहीं है. सब संगठित रहेंगे, किसी की माँ नहीं जानी अपने को हाथ लगाने की. तुम कायदे की चौकट में रहो. आगे का काम जो कायदा तोड़ेगा उसका काम कार्यक्रम करने का काम पूरा समाज और हमारे संगठना जो विविध संगठना जुन्नर तालुके में पुणे जिले के अंदर काम करते, वो सब संगठना एकजुट से मिलके इनका मुकाबला करेंगे.